त्यांचा प्रेमविवाह होता. अनुषाला नववा महिना सुरू होता. दोघंही नवरा बायको खूप खुश होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. मग असं काय झालं की होत्याचं नव्हतं झालं? त्या नवऱ्याला नऊ महिन्याच्या गरोदर बायकोला संपवावं लागलं. जाणून घेऊया आजच्या क्राईम स्टोरीमध्ये. ज्ञानेश्वर जेव्हा बारावीमध्ये शिकत होता तेव्हाच अकरावीमध्ये अनुषा नावाच्या सुंदर मुलीनं प्रवेश केला. बघता क्षणीच अनुषा ज्ञानेश्वरला आवडली आणि त्यानं तिला प्रपोजही केलं. अनुषाने देखील ज्ञानेश्वरचा चांगलापणा पाहून त्याचं प्रपोज ॲक्सेप्ट केलं. दोघंही आता प्रियकर प्रेयसी म्हणून कॉलेजमध्ये ओळखले जात होते. खूप सुंदर एखाद्या मूवीप्रमाणे त्यांचं आयुष्य जात होतं. अनुषाच्या घरची परिस्थिती खूप चांगली होती. ती घरात सगळ्यांमध्ये लहान असल्यामुळे सगळ्यांची लाडकी होती. आणि जेव्हा तिचं कॉलेज पूर्ण झालं तेव्हा तिचे वडील तिच्यासाठी स्थळं शोधू लागले. तेव्हा हिंमत करून अनुषाने प्रियकर ज्ञानेश्वरबद्दल आपल्या घरी सांगितले. अनुषाच्या वडिलांनी ज्ञानेश्वरबद्दल चौकशी केली. ज्ञानेश्वरच्या घरची परिस्थिती बिकट होती. त्याचे वडील फळाच्या स्टॉलवर बसायचे. हे सगळं बघून ज्ञानेश्वर देखील पुढे जाऊन बापाचाच फळांचा स्टॉल सांभाळेल असे अनुषाच्या वडिलांना वाटले आणि त्यांनी त्यांची मुलगी अनुषाला असे सांगितले देखील. परंतु अनुषा ज्ञानेश्वरच्या प्रेमात वेडी होती. आपल्याला ज्ञानेश्वरचं प्रेम मिळालं तरीही आपण त्यातच खुश आहोत असे तिने वडिलांना सांगितले. परंतु मुलीच्या भवितव्याचा विचार करून त्या वडिलांनी त्यांच्या मुलीच्या व ज्ञानेश्वरच्या लग्नास नकार दिला. ज्ञानेश्वर अनुषा एकमेकांवर फार प्रेम करायचे, म्हणून घरचे आपले लग्न होऊन देणार नाही असा विचार करत त्यांनी पळून जाऊन दहा डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये लग्न करून घेतलं. आता मात्र घरच्यांचा नाईलाज होता. आपल्या मुलीनं चुकीचा निर्णय घेतला आहे हे तिच्या घरच्यांना माहिती होतं, पण तरीही ते शांत बसले, कारण मुलीनं स्वतःच्या मर्जीनं लग्न करून घेतलं होतं, म्हणून ते आता काहीही करू शकणार नव्हते. त्यांच्या लग्नाला आता एक वर्ष झालं होतं. लाडाकोडात वाढलेली अनुषा ज्ञानेश्वरसोबत त्याच्या छोट्याशा घरात ॲडजस्ट करत होती. तिचे वडील म्हटल्याप्रमाणे ज्ञानेश्वरने त्याच्याच बापांचा फळांचा स्टॉल सांभाळला होता. तो रोज सकाळी फळं विकायला बसायचा आणि संध्याकाळी परतायचा. ही गोष्ट कुठेतरी अनुषाला खटकायला लागली. तेव्हा ती तिच्या नवरा ज्ञानेश्वरला समजवायची, असे फळे विकून आपण लवकर श्रीमंत होणार नाही, याने जास्त पैसाही मिळत नाही. एकतर तू काहीतरी चांगला जॉब कर किंवा एखादा दुसरा चांगला बिझनेस टाक, जेणेकरून आपली परिस्थिती फायनान्शियली चांगली होईल. परंतु ज्ञानेश्वर बायको अनुषाचं ऐकत नव्हता. तो तिच्यावरच रागवत, तुला आता गरिबीची लाज वाटते का तिला विचारत, मग माझ्यासोबत लग्नच का केलं तेव्हा? तुला नसेल राहायचं तर तू जाऊ शकतेस. अशा प्रकारे रोजच यांच्यामध्ये वादविवाद होऊ लागले. अनुषा आता आपल्या आईवडिलांना मिस करू लागली, परंतु ती ज्ञानेश्वरला सोडून जाऊ शकत नव्हती, कारण तिचं त्याच्यावर खरं प्रेम होतं. फोनवरून ती आपल्या आईवडिलांसोबत कॉन्टॅक्टमध्ये राहिली आणि अनुषाच्या आईवडिलांनी देखील तिला माफ केलं होतं.
तेव्हाच अनुषाला दिवस गेले. अनुषा खूप खुश होती. तिनं आपल्या नवऱ्याला तू बाप होणार आहे असे सांगितले. ज्ञानेश्वर देखील खूप आनंदी झाला. आपल्या बायकोची काळजी घ्यायला लागला. परंतु तो आता घरातून जेव्हाही बाहेर जात असे तेव्हा स्वतःचं छान आवरून जात आणि संध्याकाळी देखील लेट येत. त्यामुळे अनुषाच्या मनात नवऱ्याबद्दल कसलेही वाईट साईट विचार येऊ लागले आणि नवरा घरी येताच ती नवऱ्याला प्रश्न विचारत, कुठे गेला होता आज? लेट का झाला? गरोदर बायको घरी तुझी वाट बघत असेल हा विचार तुझ्या मनात येत नाही का की मी गरोदर आहे म्हणून तू बाहेर कुणासोबत अनैतिक संबंध ठेवलेत? असे अनेक प्रश्न ही बायको नवऱ्याला घरी आल्यावर विचारत. तिच्या या प्रश्नांना तो खूप वैतागला होता. ज्ञानेश्वरनं बायकोला खूपदा सांगितलं, मी तसला पुरुष नाही जो स्वतःची बायको घरात असताना दुसऱ्या स्त्रीसोबत संबंध ठेवेल. माझ्यावर असले कसलेही विचित्र आरोप लावत जाऊ नकोस. तुझ्या मनात माझ्याबद्दल असा संशय येऊच कसा शकतो की माझ्याबद्दल वाईट साईट तुझ्या घरच्यांच तुझ्या मनात भरवत असतात. दोघांचेही या गोष्टींवरून सतत वाद होत. अनुषा गरोदर असल्यामुळे प्रत्येक वेळी ज्ञानेश्वर माघार घेत, कारण त्याचाही तिच्यावर प्रेम होतं. परंतु मोठं होण्याचं स्वप्न तो बघत नव्हता. त्याला त्याचा फळगाडाच चालवायचा होता आणि ही गोष्ट बायको अनुषाला आवडत नव्हती. म्हणूनच पैसा त्यांच्या भांडणाचं कारण बनलं. आता अनुषाला नववा महिना लागला होता. काहीच दिवसात ती एका बाळाला जन्म देणार होती. या नऊ महिन्यात कित्येक वेळा या नवरा बायकोंचे भांडणं झाली. परंतु या नऊ महिन्यात ज्ञानेश्वर नवऱ्यानं बायकोची काळजी देखील तेवढीच घेतली. आठ ते दहा दिवसांनी डॉक्टरने डिलिव्हरीची तारीख दिली होती. नववा महिना लागल्यामुळे अनुषाचीही चिडचिड व्हायची. तिलाही आपला नवरा आपल्याजवळ असावा असं वाटायचं, परंतु ज्ञानेश्वरला ते शक्य नव्हतं. काम केल्यावरच पैसा येणार आणि त्यानंच पोटाला अन्न, त्यामुळे फळगाड्यावर जाऊन बसणं त्याला गरजेचं होतं. आता मात्र अनुषा आपल्या निर्णयावर नाराज होती. आपण आपल्या वडिलांचं ऐकायला हवं होतं, आपण या ज्ञानेश्वरसोबत लग्न करायला नको होतं, असे विचार तिच्या मनात येऊ लागले. आता तर माझाच खर्च याला परवडत नाही. माझं बाळ झाल्यानंतर हा आमच्या दोघांचं संगोपन कसं करेल? मला कायमचं आता याच्यासोबत अशाच परिस्थितीत राहावं लागेल. आणि तरीही या परिस्थितीत मी माझ्या नवऱ्यासोबत राहू शकते जर तो माझ्यासोबत लॉयल असेल तर. पण मला सारखं त्याच्यावर संशय का येत आहे? तो मला फसवत आहे का? मला सोडून त्याच्या आयुष्यात दुसरी एखादी स्त्री आहे का? खरंच ज्ञानेश्वरचे दुसऱ्या स्त्रीसोबत अनैतिक संबंध सुरू आहेत का? असे अनेक विचार नऊ महिन्याची गरोदर अनुषा करत होती.
नवऱ्याच्या चरित्रावर तिला संशय येत होता. नवरा आता आपल्यावर प्रेम करत नाही असे तिला वाटत होते आणि ज्ञानेश्वर देखील खरंच तिला वेळ देत नव्हता आणि म्हणूनच हे दोघंही सारखे भांडण करत होते. ज्ञानेश्वरबद्दल जे विचार होते, त्याच्याबद्दल जे काही वाटत होते ते सगळं अनुषाने आपल्या आईवडिलांना सांगून दिलं होतं. परंतु आता वेळ निघून गेली होती. तिचे आईवडीलही तिच्यासाठी काहीच करू शकणार नव्हते. त्यामुळे त्यांनी तिला समजावलं, बेटा, तू आता ज्ञानेश्वरच्या बाळाची आई होणार आहेस. तुमच्या आयुष्यात आता बाळ आल्यानंतर तुमचे सगळे प्रश्न सुटतील. तुमच्यात पहिल्यासारखं प्रेम परत होणार. त्यामुळे असले वाईट साईट विचार करत बसू नको. तुझ्यासाठी व बाळासाठी ते चांगलं नाही. आता तुला त्याच्यासोबतच आयुष्य घालवावं लागेल. नऊ महिन्यांची गरोदर अनुषा खूप नाराज झाली. काश मी तेव्हा आईवडिलांचं ऐकलं असतं तर त्यांनी माझं लग्न एखाद्या श्रीमंत मुलासोबत करून दिलं असतं. तो जर माझ्यासोबत असं काही वागला असता तर माझ्या आईवडिलांनीच माझी चांगल्या प्रकारे मदतही केली असती. परंतु ज्ञानेश्वरसोबत लग्न करणं माझा एकटीचा निर्णय होता आणि आता यामध्ये माझी कोणीही मदत करू शकणार नाही आणि माझा नवरा ज्ञानेश्वर देखील कदाचित मला चीट करत आहे. त्या दिवशी अनुषा खूप चिडलेली होती. नवरा यायची वाट बघत होती. रात्री साडेदहा अकरा नंतर नवरा ज्ञानेश्वर घरी आला. रोजप्रमाणेच बायको अनुषाने त्याला डोकं लावायला सुरुवात केली. ज्ञानेश्वर थकलेला होता म्हणून तो शांत राहिला. परंतु अनुषाची बडबड सुरू होती. मला असं वाटत आहे की तुझं खरंच कुणातरी सोबत चक्कर सुरू आहे. तुझ्यासोबत लग्न करून मला पस्तावा आला. माझं आयुष्य बर्बाद झालं. मी का तेव्हा तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकले समजलं नाही. घरच्यांचं ऐकलं असतं तर दुसऱ्या कुणाच्या तरी घरी लग्न करून गेले असते, जिथं माझी काळजी घेणारं कुणी असतं. घरात मदत करायला नोकर चाकर असते. इथे मात्र माझी कुणाला कदर नाही. दिवसभर एकटीच असते. दिवसातून एक फोन करायला तुला वेळ नाही. त्या दिवशी मनात येईल ते अनुषा नवऱ्याला बोलली. परंतु आता तिच्या नवऱ्याला तिचं बोलणं टोचू लागलं. जेवत्या ताटावरून तोही उठला. अगोदर तर त्यानं तिला शांत होण्यासाठी सांगितलं, परंतु मनात येईल ते ती रागातच बोलत होती आणि आता मात्र ज्ञानेश्वरचा राग अनावर झाला. तुला वाटत आहे ना माझे आहेत संबंध बाहेर? तर हो आहेत. खुश? तो तिला बोलू लागला. त्यांचं दोघांचंही भांडण वाढलं. रागाच्या भरात ज्ञानेश्वरने बायको अनुषाचा गळा दाबायला सुरुवात केली. शांत हो, शांत हो म्हणत म्हणत आणि नऊ महिन्याची गरोदर अनुषा श्वास न घेता आल्यानं तशीच तिथे बेशुद्ध पडली. ज्ञानेश्वर बायको खाली पडलेली बघून घाबरला. अनु अनु म्हणत तिला उठवू लागला. त्याने घाईतच आपल्या काही मित्रांना फोन केला. माझ्या बायकोचे पोट दुखायला लागले आणि ती बेशुद्ध झाली आहे. तिला हॉस्पिटलमध्ये तातडीनं न्यावं लागेल. त्याचे मित्र घाईतच गाडी घेऊन घरी पोहोचले. ज्ञानेश्वरनं तिला उचललं आणि घाईतच हॉस्पिटलला घेऊन गेला. पण वेळ निघून गेली होती, कारण डॉक्टरांनी अनुषाला मृत घोषित केलं.
ज्ञानेश्वरचं सगळं काही संपलं असं त्याला वाटलं. त्याच्या दोन मिनिटांच्या रागामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तेव्हाच अनुषाच्या घरच्यांना ज्ञानेश्वरने अनुषाबद्दल कळवलं. अनुषाची बॉडी पोस्टमार्टमसाठी गेली तेव्हा तिचा गळा आवळून मृत्यू झाल्याचं समोर आलं. अनुषा आणि तिचा नवरा ज्ञानेश्वरमध्ये होणारे वाद तिच्या घरच्यांना माहिती होते. म्हणून मुलीच्या मृत्यूनंतर अनुषाच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेत ज्ञानेश्वर विरोधात तक्रार दाखल केली. तात्काळ पोलिसांनी ज्ञानेश्वरला चौकशीसाठी ताब्यात घेतले. अगोदर तर ज्ञानेश्वरला काय सुरू आहे तेच समजत नव्हतं. आपली बायको गेल्यानं त्यालाही मोठा धक्काच बसला होता. आपण तिला मारून टाकण्याच्या उद्देशानं तिचा गळा दाबला नव्हता हेच तो बोलत राहिला. ती शांत राहावी, तिने भांडण करू नये म्हणून आपण रागातच तसे करत असल्याचं त्यानं सांगितलं. मी बायकोवर खूप प्रेम करतो, मी असं का करेल असेच तो बोलत राहिला. परंतु पोलिसांनी पोलिसी रुबाब दाखवल्यानंतर त्यानेच त्यांच्या वादानंतर अनुषाचा गळा आवळून हत्या केल्याचं कबूल केलं. रोज रोज ती आपल्यावर संशय घ्यायची, रोज माझ्यासोबत भांडण करायची, म्हणून माझ्याकडून असले कृत्य घडले. तेवढ्या दोन मिनिटात मी विसरून गेलो की माझी बायको गरोदर आहे. तिनं माझ्या चरित्र्यावर संशय घेतला होता, ते मला सहन झालं नाही. पोलिसांनी ज्ञानेश्वर विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत की खरंच ज्ञानेश्वरचं बाहेर काही सुरू होतं का, तो तिला धोका देत होता का? ज्ञानेश्वरला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी अनुषाच्या कुटुंबियांनी केली आहे. आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणममध्ये चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही सत्य घटना घडली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, वादावरून संशयावरून आज सत्तावीस वर्षीय अनुषा आपल्या बाळासहित देवाघरी गेली आणि अठ्ठावीस वर्षीय नवरा ज्ञानेश्वर हा गजाआड आहे. जेव्हा तुम्ही प्रेमविवाह करता तेव्हा तुम्ही एकमेकांना जरा जास्त ओळखत असतात, त्यामुळे आपल्या पार्टनरची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. त्यांच्या मनात तुमच्याबद्दल संशय येईल असे वागू नये. मुळात आपल्या पार्टनरवर संशय घेऊच नये. मुलीने जेव्हा पळून जाऊन लग्न केलेले असते तेव्हा तिनं तिच्या घरच्यांकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं असतं, कारण तिने जे काही केलं आहे ते तिच्या मर्जीनं केलं आहे, त्यात तिच्या घरच्यांची कसलीही चुकी नसते. पण पळून न जाता घरच्यांच्या पसंतीनं जर लग्न केलं असतं तर कदाचित अशी हाल झाली नसती, असे विचार पळून जायच्या अगोदर डोक्यात यायला हवेत. म्हणजे तुमचंही आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून खरंच वाचू शकतं. खरं तर प्रेमात गरीब श्रीमंत नसतं, प्रेमात महत्त्वाचं असतं तो म्हणजे विश्वास. तोच आपलं नातं टिकवतो. ज्ञानेश्वरनं रागावर कंट्रोल करायला हवं होतं. आपल्या बायकोचा गळा दाबायच्या अगोदर तिच्या पोटातील निष्पाप बाळ त्यांच्याच प्रेमाची निशाणी आहे असा विचार त्याच्या मनात यायला हवा होता. पण रागात त्यानं बायको व त्यांचं आठ दिवसांनी या जगात येणारं बाळ कायमचंच संपवलं. आता या घटनेत चूक नक्की कुणाची, नवऱ्याची की त्या बायकोची?
कुणालाही जिवंतपणे मारणं चुकीचं आहे असे मला वाटते. तुम्हाला काय वाटते? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया द्यायचं अजिबात विसरू नका. बाकी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन घटनेमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि खरंच सतर्क राहा. धन्यवाद.